तुम्ही अ, खरं तर काँग्रेसचे आमदार आहात इथले आणि रात्रीतून तुम्ही अ, महायुतीत आलात. कसं घडलं हे सगळं अचानक आणि तुम्ही महायुतीचे उमेदवार झालात?
काँग्रेसनं मी विद्यमान उमेदवार आमदार असूनही माझी उमेदवारी नाकारली. हा विश्वासघात होता हे आता सर्वांना कळून चुकलं आहे. राहिला प्रश्न माझ्या उमेदवारीचा, एक काम करणारा आमदार म्हणून, एक उच्च शिक्षित शासन प्रशासनाचं ज्ञान असणारा आमदार म्हणून आणि मी प्रत्यक्षात केलेलं काम बघून मला वाटतं या जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार विखे साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, इव्हन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, ते माझ्याशी प्रत्यक्ष बोलले आणि या मंडळींनाही माझ्या मतदार बंधुभावांना जेवढं दुःख झालं तेवढंच त्यांनाही वाईट वाटलं. आणि खरं तर असं व्हायला नको होतं. तुम्ही महायुतीमध्ये या, आम्ही तुम्हाला उमेदवारी देतो, हे त्यांनी सर्वांनी एकत्रितपणे ठरवले. आता हे मी सांगण्यापेक्षा काल दस्तूर खुद्द लॉयन्स माउथमधून जाहीर सभेमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे राष्ट्रीय नेते अजितदादा पवार साहेबांनी दहा हजार या मतदारसंघातील जनतेच्या साक्षीनं सर्वांना सांगितलं. हे सर्व आपण सर्वांनी मिळून ठरवलेलं आहे. म्हणून मुख्यमंत्री महोदयांची सभा मुख्यमंत्र्यांनी रद्द केली हेही त्यांनी सांगितलं. त्यामुळे पुन्हा पुन्हा त्याबद्दल बोलत बोलणे हा काँग्रेसवाल्यांचा महायुतीची मतं कमी करण्याचा किंवा महायुतीत फूट झाली असं भासून काहीतरी अपशकून करण्याचा प्रयत्न आहे, तो आता जनतेला कळला.
मात्र म्हणजे माघारी माघारीच्या दिवशी ते not reachable राहिले, मग यामागे काही षडयंत्र होतं?
नक्कीच त्यांनीच सांगितलं ना की पालकमंत्री आदरणीय विखे साहेबांनी त्यांना फॉर्म मागे घ्या म्हणून आदेश केलेला होता, ते होई म्हणाले होते आणि नंतर त्यांची बॅटरी डिस्चार्ज झाली, ते not reachable झाले. तर यामध्येच त्यांचा खोटारडेपणा खरं तर उघड झालेला आहे. त्यामुळं कोण अधिकृत उमेदवार आहे हा काही विषयच राहिलेला नाही. फक्त काँग्रेसवाल्याच्या षडयंत्राचा भाग म्हणून कानडेंनी काम केलेलं आहे, ते उत्तम उमेदवार आहेत आणि आता तर महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांना पराभूत करता येणार नाही, म्हणून ही सर्व कटकारस्थानं चालू आहेत. पण तरी देखील मला असं वाटतं माझ्या मतदारसंघातील माझे मतदार बहीण भाऊ हे सुजाण आहेत, माझा त्यांचा डेली कनेक्ट आहे, त्यांना हे आवडत नाहीये, त्यामुळं त्याचा काहीही परिणाम माझ्या विजयावर होणार नाही. मी सर्वाधिक मताधिक्याने निवडून येईल.
तुम्ही आघाडीत होतात आणि आता महायुतीत आलात, म्हणजे आता तुम्हाला हा सगळा दुहेरी फायदा होणार आहे मतदारसंघात.
नक्कीच नक्कीच मी आमदार म्हणून केलेलं काम हे माझ्यासोबत आहे. राष्ट्रवादीमध्ये गेल्यानं सारं राष्ट्रवादी माझं गणगोत झालंय. श्रीरामपूर शहराच्या राष्ट्रवादीच्या आमच्या भगिनी अनुराधाताई अधिक पाच वर्ष नगराध्यक्ष होत्या, त्यांनी केलेलं काम आहे, त्यांचं एक नेटवर्क आहे. संपूर्ण श्रीरामपूर तालुक्यामध्ये स्वर्गीय गोविंदराव आदिक साहेबांना मानणारा एक वर्ग आहे, तो राष्ट्रवादीचा आहे. याशिवाय महायुतीचा सर्वात मोठा घटक पक्ष असणारा भारतीय जनता पक्ष आहे, त्यांच्या विविध संघटना आहेत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, इतर त्यांच्या आघाड्या असतील. मला वाटतं हे सर्व मित्र म्हणून आज माझ्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत. म्हणजे त्यांच्या इच्छेप्रमाणे मी एकटा पडेल असं नाही झालं, उलट मी माणसांच्या महासागरात येऊन पडलो, त्यामुळं माझी बोट तरणार आहे, ती पुढे जाणार आहे.
मुख्यमंत्र्यांची सभा रद्द झाल्यानंतर अक्षरशः व्हीलचेअरवर त्यांना उपचार अं, प्रचार करावा लागला.
व्हीलचेअरवर ती प्रचार करत करताना दिसत होते. हे सगळं काय चाललंय? खरंच ते आजारी होते म्हणून सभा रद्द झाली की सभा रद्द झाली म्हणून आजारी पडले?
मी सांगतो, याचं वर्णन फक्त आणि फक्त ढोंग असंच करता येईल, त्यापेक्षा दुसरा शब्द नाही.
चालेल. हे तुमचे शॉर्ट्स हवेत, काय नाही, तुम्ही भेटा जरा.
आणि आपल्याला विकास कामावर बोलायचंय, व्यक्तिशः कोणावर बोलायचंय, हा आपला सुसंस्कृतपणा आहे. आपल्याला वाद घालायचे नाही कोणाशी सुद्धा बोलायचं. आमचा उमेदवार विकास काय केला आणि पुढे भविष्यात काय करणार याच्यावर बोलायचं. तर आता आपण एक नवीन शोध असणार नाही याची तुम्हाला माहिती देतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निघून जाईल. पण तरीही आदरणीय अ, कानडे साहेब, अ, आदिक सर, अ, आणि सागर सर, काहींची नावं माझ्याकडनं चुकून राहिली असेल तर त्याबद्दल मी क्षमस्व आहे. सहकार्याने आज मी ते लोकप्रनिर्वाचित सरपंच म्हणून उभी आहे. साहेबांचा आणि माझा जेव्हा पहिला परिचय झाला त्यावेळेस मी त्यांना म्हटलं होतं की साहेब, मी एक शिक्षिका आणि गाव चालवायचं गावगाडा हे मी कसं करणार? त्यावेळेस साहेबांनी मला एकच वाक्य सांगितलं होतं जे मी अधोरेखांकित करून ठेवले पाच वर्षासाठी. ते मला, ताई, काम करण्यात तो अनुभव येत असतो, तुम्ही काम करा, काम केल्यानंतर तुम्हाला जो अनुभव येईल त्याच अनुभवाचा फायदा गावाच्या विकासासाठी होणार आहे. आणि त्यासाठी साहेबांनी खूप सारा निधी, म्हणजे साधारण पंच्याहत्तर ते साठ ते पासष्ट ते पंच्याहत्तर लाखाचा निधी आपल्या गावाला दिलेला आहे. तो सुद्धा.